Preview, preview.
नमस्कार, मी सविता धमगाये आपणासमोर एक कविता सादर करीत आहे. कविता आवडल्यास कविता लाईक, सबस्क्राईब, कमेंट आणि शेअर नक्की नक्की करा. तर कवितेचं नाव आहे मायलेकी. दुष्काळाचे साहून चटके, दुष्काळाचे साहून चटके, पाही अनवाणी फिरत राहे. दुष्काळाचे साहून चटके, पायी अनवाणी फिरत राहे. पोटाची खळगी भरण्यासाठी झुंजली ती माझी माय आहे. खळगी पोटाची भरण्यासाठी झुंजली ती माझी माय आहे. हात नेहमीच राकट खडबडीत, हात नेहमीच राकट खडबडीत, ममतेचा झरा नित्य वाहे हृदयात, ममतेचा झरा नित्य वाहे हृदयात. तोंडाचा पट्टा बेताल जरी, तोंडाचा पट्टा बेताल जरी, जबाबदारीचा डोंगर बसे डोक्यात. पोटाची खळगी भरण्यासाठी झुंजली ती माझी माय आहे. पोटाची खळगी भरण्यासाठी झुंजली ती माझी माय आहे. संसाराचे ओझे हसत पेलताना, संसाराचे ओझे हसत पेलताना, नेहमीच पाहिले मी दुःख गिळताना, नेहमीच पाहिले मी दुःख गिळताना. गरिबीला हसत दाविल्या, गरिबीला हसत दाविल्या वाकुल्या, रापलेले हात कपोली फिरताना, रापलेले हात कपोली फिरताना. खळगी पोटाची भरण्यासाठी झुंजली ती माझी माय आहे. चालवला तिचाच वारसा नेमाने, चालला तिचाच वारसा नेमाने, संसार सुखी केला मोजला ना मापाने, संसार सुखी केला मोजला ना मापाने. नव्हते माहीत मायलेकी, नव्हते माहीत मायलेकी, पिडलेल्या सदा स्त्रीत्वाच्या शापाने. खळगी पोटाची भरण्यासाठी झुंजली ती माझी माय आहे. खळगी पोटाची भरण्यासाठी झुंजली ती माझी माय.